मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तदी श्री हरी पाविजे तो स्वभावे. आमच्या सर्व संतांनी मन या विषयावर प्रभुत्व मिळवलेलं होतं. मन म्हणजे नक्की काय आहे ह्याचं विवेचन केलेलं आहे आणि साधार विवेचन केलेलं आहे. साक्षात भगवंतांनी सुद्धा गीतेमध्ये मनषष्ठानिंद्रियाणी, मन हे सहावं इंद्रिय आहे असं ठासून सांगितलेलं आहे. मात्र आजच्या विज्ञानाला आज तागायत मन नावाचा कोणताही अवयव शरीरामध्ये सापडलेला नाही आहे किंवा कोणती जागा मन म्हणून विज्ञानाला दाखवता आलेली नाही आहे. मात्र मनाचं अस्तित्व विज्ञान नाकारूसुद्धा शकत नाही आहे. ही विज्ञानाची आजच्या मोठी अडचण झालेली आहे. मात्र आमच्या ऋषीमुनींनी विचार परंपरेनं मन हे सिद्ध केलं होतं. त्याचं कार्य काय आहे, त्याला आटोक्यात कसं आणायचं, त्याच्याकडून काम कसं करून घ्यायचं, ह्याचा सगळ्याचा सविस्तर आणि सखोल अभ्यास केला होता.